तीन तीन
व्हेरी गुड कोणकोणते ऋतू आहेत?
उन्हाळा पावसाळा हिवाळा
उन्हाळा. व्हेरी गुड छान. सगळ्यांनी छान सांगितले. ऋतू तीन ऋतू. उन्हाळा पावसाळा हिवाळा. उन्हाळा आला की काय रे आपण कसं समजतो? उन्हाळा आला की काय लागतं आपल्याला? ऊन आलं की ऊन लागतो हो की नाही?
ऊन लागतो
उन्हाळा आल्यावर काय आपण समजायचं?
टोपी
ऊन. ऊन लागतं समजतं का नाही आपल्याला? ऊन ऊन लागलं की समजतं की उन्हाळा आलाय. मग उन्हाळ्यात आपण काय काय घालतो रे डोक्यावर?
टोपी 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 घालतो छत्री
टोपी घालतो. आणखी काय घेतो? व्हेरी गुड आणखी काय पांघरतोय?
काय
स्कार्फ व्हेरी गुड छान. व्हेरी गुड आणि पाऊस आल्यावर काय करतो रे आपण? पाऊस आल्यावर?
छत्री घेतो छत्री घेतो
पाऊस आल्यावर आपण छत्री घेतो.
छत्री घेतो
आणखी काय घालतो पाऊस लागू नये म्हणून?
टोपी
टोपी. रेनकोट.
रेनकोट
व्हेरी गुड
थंडी आल्या शर्ट घालतो
आता थंडी. थंडी म्हणजे कोणता ऋतू समजायचा आपण?
हिवाळा हिवाळा
हिवाळा. हिवाळ्यात काय घालतो आपण?
शर्ट शर्ट
स्वेटर घालतो. आणखी?
टोपी
हात मोजे.
हात
पाय मोजे. व्हेरी गुड सगळेजण छान सांगितले. टाळ्या वाजवा.